प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आज जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा वळसंग येथील शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम अर्थात वार्षिक स्नेहसंमेलन आज मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी जिल्हा परिषद मराठी शाळा वळसंगच्या प्रांगणामध्ये संपन्न झाला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय आप्पासाहेब बिराजदार, उपाध्यक्ष सुखदेव यादव व वळसंग गावचे सरपंच सौ पूजा रमेश माळी, सर्व सदस्य, गावातील सर्व पालक व ग्रामस्थांनी उपस्थित राहून चिमुकल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन प्रत्येक कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय आप्पासाहेब बिराजदार यांच्याकडून प्रत्येक गाण्यास शंभर रुपये बक्षीस स्वरूपात प्रोत्साहन दिले. पूजा रमेश माळी सरपंच यांच्याकडून सर्व कार्यक्रमाला दोन हजार रुपये बक्षीस स्वरूपात देऊन प्रोत्साहन दिले. या कार्यक्रमासाठी वळसंग केंद्र शाळेतील सर्व मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित राहून व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वळसंग येथील कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमासाठी वळसंग शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ, जिल्हा परिषद शाळा वळसंग. कला आविष्कार या शब्दाचा अर्थ कला क्षेत्रात नवीन काहीतरी निर्माण करणे किंवा कलात्मक दृष्टीने काहीतरी वेगळे सादर करणे असा आहे. कला आविष्कार अनेक प्रकारात दिसू शकतो, जसे की चित्रकला, संगीत, नृत्य, साहित्य आणि शिल्पकला. या पद्धतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित ग्रामस्थ व विद्यार्थी, पालक उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.